तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर लोकसभा निवडणुकीतून वंचितची माघार भाजपसाठी डोकेदुखी. दलित मतांच्या विभाजनातून विजयाचे समीकरण घालणाऱ्या भाजपला बसणार फटका. महायुतीचे उमेदवार राम सातपुते व महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यात थेट सामना. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून राहुल गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र निवडणुकीसाठी पात्र ठरून देखील सोमवारी त्यांनी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे आता महायुतीचे उमेदवार राम सातपुते व महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यात थेट सामना पाहायला मिळणार आहे. दरम्यान गायकवाड यांच्या माघारीमुळे भाजपच्या अडचणीत वाढ झाली आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून अक्कलकोटचे राहुल गायकवाड यांना उमेदवारी जाहीर केली होती. गायकवाड यांनी पंधरा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरला. त्यानंतर अर्ज छाननीत त्यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरला. मात्र त्यानंतर त्यांनी सोमवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. आता गायकवाड यांच्या या निर्णयाचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना होणार आहे, तर दलित मतांचे विभाजनातून विजयाचे समीकरण घालणाऱ्या भाजपला फटका बसणार आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार शरद बनसोडे आणि काँग्रेसचे सुशील कुमार शिंदे अशी लढत झाली होती. यावेळी मोदी लाटेत बनसोडे यांनी बाजी मारली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचे डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी, काँग्रेसकडून सुशील कुमार शिंदे तर वंचितकडून प्रकाश आंबेडकर अशी तिरंगी लढत झाली होती. या लढतीत डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामींनी सुशील कुमार शिंदे यांचा एक लाख चाळीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत वंचितचे प्रकाश आंबेडकर यांना या निवडणुकीत एक लाख सत्तर हजार सात मते मिळाली होती. मागासवर्गीय आणि मुस्लिम समाजाचे विभाजन झाल्याने सुशील कुमार शिंदे यांचा पराभव झाल्याचा निष्कर्ष यातून काढण्यात आला. या लोकसभा निवडणुकीत देखील वंचित आणि महाविकास आघाडीची बोलणी फिसकटल्यामुळे वंचितने स्वतंत्रपणे उमेदवार रिंगणात उतरले होते. सोलापुरात देखील त्यांनी राहुल गायकवाड यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीप्रमाणे यावेळी देखील वंचितच्या उमेदवारीमुळे दलित मतांचं विभाजन होणार होते आणि त्याचा अप्रत्यक्ष फायदा भाजपलाच होणार होता, असे आडाखे राजकीय विश्लेषकांकडून बांधले जात होते. परंतु सोमवारी अखेर वंचितचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत निवडणुकीतून माघार घेतली आहे. या निर्णयामुळे मागासवर्गीय मतांची विभागणी टळेल आणि याचा फायदा प्रणिती शिंदे यांना होईल असं बोललं जात आहे.
मागासवर्गीय समाज हा नेहमी काँग्रेसच्या पाठीमागे राहिल्याचे मागील अनेक निवडणुकीतील चित्र आहे. पण वंचितमुळे मागासवर्गीय मतांची विभागणी झाल्याचं देखील पाहायला मिळाले होते. अनेकदा वंचितला भाजपची बी टीम म्हणून देखील टीका झाल्याचंही चित्र मागील काही निवडणुकांमधून पाहावयास मिळाले. मात्र यावेळी भाजप सत्तेत आल्यास संविधान बदलाच्या हालचाली घडू शकतात, या शक्यतेतून भाजपला कोणत्याही प्रकारे अप्रत्यक्षरित्या मतदान मदत होणार नाही याची काळजी घेत उमेदवारी माघार घेतल्याचे राहुल गायकवाड यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्या या माघारीच्या निर्णयामुळे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांची डोकेदुखी वाढली आहे.